पहि माझी ओवि ग चन्द्रभागे पहिला पायस पन्ध्रित धन्य त दुसरी मा चन्द्रभागे आकार देव माुले काठे मध्य भागे तिसरी माथि देवा गर, गाती ब्रह्मा विष्णु सदाशिवाटला चौथी माझी ओवी गर्भखांबाला थ्रुपदी साक्षात रुखणी आंतर मी घेतली पाचवी माझी ग पाचवी पांडवाला दुर्पदी ओळी जाते यादव बंधवाला सहावी माझी उभी ग सावंत मायाला हार त्याने रुंपी ला तुझ्या गड्याला सातवी माझी गातवी माझी गडकांब ला साक्षात क्रिमी मच्यारी भेटली आठवी माझी वि ग पैठणीचा एकनाथ कावडीने पाने होते नात नवी माझी ओवी ग नवखंड धावी काशी देवा माझी प्रदक्षिणा त्या पायापाशी धावी माझी ओवी धावी म... माझी ओवी ग मारुती ब्रह्मचारी रावणाची लंका त्यांनी लाळली सारी अकरावी माझी गोळी ग सजनाला सगनाला पारवंटी देवा तुम्ही यावे भजनाला बारावी माझी ओडी ग अमृताचा पेला बारावी माझी ओडी ग अमृताचा पेला दत्त गुरु महाराज गुरु आणि केला